तर आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत टोमॅटो सारची रेसिपी. तुम्ही पाहू शकता थिकनेस वगैरे आणि अगदी छान असा दिसतो आहे. स्वयंपाकाचा कंटाळा आला किंवा मग अगदी चटपटीत खायची इच्छा झाली तर तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून पाहू शकता. तर अगदी वाफळता भात किंवा मग चपाती भाजी कशासोबत देखील खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी अशा प्रकारे लालबुंद आपण इथे 5 टोमॅटो घेतलेले आहेत. तर जितकी घरात माणसं असतील त्यापेक्षा एक टोमॅटो जास्त घ्यायचा. त्यानंतर आपण अशा प्रकारे वरचा त्याचा देठ काढून टाकलेला आहे. त्यानंतर त्याला 3 ते 4 अशा चिरा देऊन घेऊया.
त्यानंतर आपण हे टोमॅटो वाफवून घेणार आहोत. तर मी इथे अशा प्रकारे स्टीलच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर आंबट पदार्थ कोणताही शक्यतो स्टीलच्या किंवा नॉनस्टिक पॅनमध्ये वगैरे करायचा. त्यामध्ये अगदी थोडंसं बीटरूट, कलर आणि टेस्ट दोन्ही अगदी छान असा येतो. त्यानंतर 10 ते 12 मिनटं आपण इथे हे टोमॅटो छान शिजवून घेतलेले आहेत. तर कितपत शिजवायचे, फक्त त्याचे वरचे सालं निघतील इथपर्यंत असे टोमॅटो शिजवून घ्यायचे आणि कलर देखील अगदी सुंदर असा आलेला आहे. तर आपण इथे गॅस बंद करून घेऊया. तर आपण हे पटकन थंड व्हावेत यासाठी मी इथे अशा प्रकारे थोडीशी मोठी अशी परात घेतलेली आहे, त्यामध्ये ॲड करून घेऊया. तर आपण इथे टोमॅटोचे सालं काढून घेणार आहोत. हवं तर तुम्ही इथे टोमॅटोचे सालं ठेवू देखील शकता, त्यामध्ये फायबरचं खूप जास्त प्रमाण असतं, पण रेसिपी म्हटलं की थोडंसं आकर्षक असं दिसायला हवं, त्यासाठी मी इथे सालं काढून घेणार आहे. थोडंसं गरम असतानाच काढायचं. तर टोमॅटो पटकन थंड होण्यासाठी मी इथे अशा प्रकारे चमच्याने थोडंसं स्मॅश करून घेत आहे.
तर टोमॅटो थोडासा थंड झाला की हा मिक्सरला फिरवून घ्यायचा. तर मी इथे टोमॅटो मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर आपण इथे सार बनवण्यासाठी लागणारं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे सुरुवातीला एक बाऊल घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे 6 ते 7 अशी काश्मीरी मिरची घेतलेली आहे, ती पाण्यामध्ये टाकून घेऊया. 2 चमचे असे धने, 4 लवंगा, 1 चमचा अशी बडीसोप, त्यानंतर ओवा. तर आपण या जिन्नस छान मिक्स करून 10 ते 12 मिनटं बाजूला ठेवून देणार आहोत. तर आपली इथे 10 मिनटं झालेली आहेत. आपले हे सर्व जिन्नस छान अशा फुललेले आहेत. आपण या चाळणीने गाळून घेऊया. तर ओवा वगैरे पाण्यामध्ये राहायला नको, त्यामुळे मी अशा प्रकारे पुरणाची चाळणी घेतलेली आहे, त्यामधून आपण हे गाळून घेणार आहोत. तर आपण हे पाणी फेकून द्यायचं नाही, आपण नंतर सार बनवताना हे यूज करणार आहोत. तर आपण हे मसाले मिक्सर जारमध्ये काढून घेऊया. तर त्यामध्येच आपण काही जिन्नस ॲड करणार आहोत. त्यामध्ये मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशीच घ्यायची, देठासकट घ्यायची पण थोडी घ्यायची, खूप जास्त नाही. त्यानंतर एक मोठा असा कांदा, मोठा खूप जास्त मोठा नाही, मीडियम साईजचा असा कांदा स्लाइस करून घेतलेला आहे. त्यानंतर एक छोटी गड्डी असा लसूण, पाकळ्या म्हणाल तर अगदी 10 ते 12 पाकळ्या आहेत. त्यानंतर मी इथे सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, वरचे सालं काढून घेतलेलं आहे. तुमच्याकडे अगदीच ओलं नारळ असेल तर ते तुम्ही इथे यूज करू शकता. तर ते 1/4 कप असं घेतलेलं आहे. तर आपण हे थोडं थोडं पाणी ॲड करून मिक्सरला छान अशी याची पेस्ट तयार करून घेऊया. तर हे पहा, आपली इथे पेस्ट तयार आहे. तुम्ही पाहू शकता ही पेस्ट तुम्ही कोणत्याही भाजीसाठी वगैरे यूज करू शकता. तर आपण ही सर्व पेस्ट टोमॅटो सार बनवण्यासाठी वापरणार आहोत.
त्यानंतर मी कढाईमध्ये 2 मोठे चमचे तेल, तूप, तुपाने खूप छान अशी टेस्ट येते, मोहरी, जिरे, थोडासा हिंग, कढीपत्ता आणि हळद. आपण तयार केलेला मसाला. फोडणी जर जळते असं वाटलं तर थोडासा गॅस बंद करून घ्यायचा. मसाला ॲड करून छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हवं तर इथे अगदी लाल तिखट वगैरे देखील इथे यूज करू शकता, पण लाल तिखट वगैरे इथे यूज केलं की खूप जास्त तेल गरम असतं, त्यामुळे ते जळण्याची भीती असते. तर अशा प्रकारे आपण हे वाटण छान असं मिक्स करून घेऊया. तेल तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त तुम्ही इथे करू शकता. तर मी इथे अगदीच फोडणीला देखील 2 अशा लवंगा वगैरे यूज करत असते, पण मी वाटणामध्ये लवंग ॲड केलेली आहे, त्याने खूप छान अशी टेस्ट येते म्हणून मी वाटणामध्ये यूज करते. तर आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. किंवा मग तुम्ही फोडणीमध्ये लसूण देखील यूज करू शकता. फोडणी कशाची द्यायची पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे, पण मी इथे बऱ्याच वेळा बनवते. तर अशा प्रकारे फोडणी दिली की टेस्ट खूप छान अशी येते, कारण आपण वाटणामध्ये देखील लसूण यूज केलेला आहे आणि इथेही लसणाने थोडासा असा वेगळा टेस्ट आणि वास देखील आपल्या टोमॅटो सारला येतो. तर सारखं असं मिक्स करत राहून अशा प्रकारे आपण इथे वाटण परतवून घेतलेलं आहे. तेल सुटेपर्यंत कढाई देखील सुटलेली आहे. तर या स्टेजला आपण इथे टोमॅटो प्युरी ॲड करून घेणार आहोत. आपण ही बनवून घेतलेली टोमॅटो प्युरी. तर प्रत्येकाची टोमॅटो सार बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, वाटणंही वेगवेगळे असतात, पण टेस्ट अगदी छान अशी येते. तर अशा प्रकारे आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तर मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण टोमॅटो शिजवून घेतलेला असतो, त्यामुळे त्यामध्ये कच्चेपणा बिलकुल नसतो. तर मिक्स केल्यानंतर आपण इथे गरम करून पाणी ॲड केलेलं आहे. तर आपण हे पाणी मिक्स करून घेऊया. तर सार थोडासा घट्ट आहे, मी इथे आणखी पाणी ॲड करणार आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण हे मसाले भिजून घेतलेलं पाणी इथे यूज करणार आहोत. तर आपण इथे 1 चमचा असा गूळ ॲड केलेला आहे. गूळ किंवा साखर पूर्णपणे तुमच्या आवडीवर आहे. तर तुम्ही इथे टोमॅटो सारची कन्सिस्टन्सी पाहू शकता. शिजल्यानंतर अगदी 4 ते 5 मिनटं आपण हा सार शिजवून घेणार आहोत. शिजल्यानंतर थोडासा थिक होतो. तर हे 4 ते 5 मिनटं आपला इथे सार छान असा शिजलेला आहे. तर तुम्ही सारचा कलर देखील पाहू शकता, त्यानंतर थिकनेस देखील. तर आपण इथे सार शिजल्यानंतर अगदी शेवटी अशी कोथिंबीर ॲड करून घेणार आहोत. तर एक मोठा चमचा अशी मी इथे कोथिंबीर ॲड केलेली आहे. छान अशी मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. तर बऱ्याच वेळा आपण टोमॅटो सारची इन्स्टंट अशी रेसिपी पाहतो, पण अशा प्रकारे वाटण तयार करून केलेले टोमॅटो सारची अगदी टेस्ट छान अशी लागते. तर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी आवडली की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.